नमस्कार मंडळी, मी सोनाली, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण नाचणीचं सत्व किंवा नाचणीचं लहान मुलांसाठी पेज बनवण्यासाठी पीठ किंवा प्रीमिक्स कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं एक किलो nachni घेतलेला आहे. तुम्ही ह्यापासून या प्रीमिक्सपासून पापडसुद्धा बनवू शकता किंवा मुलांसाठी नाचणीचं सत्व घरच्या घरी बनवू शकता. तर हे असं मी दोन एक दिवस आज भिजायला ठेवलेला आहे आणि उद्या अशा पद्धतीनं कॉटनच्या कपड्यामध्ये हे बांधून घेतलेलं आहे. असं मी हे छान असं nachni एक किलो आणून रात्रभर भिजून सकाळी एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला नाचणीला मोड आणायचा आहे. मोड आल्यावरच आपण यापासून पीठ तयार करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने एखादा कॉटनचा कपडा घेऊन ही सगळी nachni त्यामध्ये काढून घ्यायची आणि छान एकदम असे बारीक बारीक मोड येतात. तर तुम्ही हे रात्रभरासाठी किंवा सकाळी जर ठेवलं उद्या सकाळपर्यंत छान मोड येतात. तर आता छान असं एक छोटं गाठोडं किंवा अशा पद्धतीनं बांधून हे ठेवून द्यायचं आहे. तर अगदी बारीक बारीक असे मोड येतात आणि मोड आल्यावर आपण हे छान असं उन्हात सुकून घेणार आहोत. जर ऊन नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा सुकू शकता. तर अशा पद्धतीनं मी छान असं हे मोड आल्यावर सुकून घेते. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. बघा, एकदम असं बारीक बारीक तुम्हाला मोड दिसत असेल. बघा, एकदम असं बारीक बारीक मोड आलेले आहेत आणि छान असं मी हे सुकून घेतलेलं आहे. तुम्ही हे गिरणीमधून एकदम बारीक असं दळून आणायचं आहे. तर एकदम लहानसे मोड येतात, जास्त तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये. बघा, एकदम बारीक पांढरे पांढरे असे मोड आलेले आहे. तर आता मी हे गिरणीमधून एकदम बारीक मिक्सरला थोडंसं जाडसर पीठ तयार होईल, गिरणीमध्येच दळून आणायचे आहे आणि कडकडीत असं वाळून घ्यायचं आहे. तर एकदम असं कडकडीत हे वाळून घेतलेलं आहे. बघा, तुम्ही ह्यापासून लहान मुलांसाठी खीर, पेज किंवा तुम्ही एकदम कपड्यामध्ये चाळून ह्यापासून पापडसुद्धा करू शकता. तर आता मी हे गिरणीला दळून आणते. बघा, अशा पद्धतीनं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर तुम्ही मुलांना जर पेज बनवत असाल तर तुम्ही तसंच बनवून पौष्टिकपणा टिकून ठेवण्यासाठी न चाळता तुम्ही बनवू शकता. गुळापासून किंवा जशी आपण शिरा वगैरे बनवतो त्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता. जर तुम्हाला ह्यापासून पापड बनवायचा असेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेऊन त्या कपड्याने चाळून घ्यायचा आहे आणि नंतर त्यापासून नाचणीचे पापड बनवू शकता. तर अशा पद्धतीनं नाचणीचं पीठ कसं बनवायचं हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. आणि उन्हाळी रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे ते पण बघा आणि माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. असाच पारंपरिक झटपट होणारा वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.